औरंगजेबवर केलेल्या वक्तव्यानंतर समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी यांनी आपला एक व्हिडिओ प्रसार माध्यमांवर पोस्ट केलाय. दरम्यान सभा चालू राहावी यासाठी मी माझे विधान मागं घेण्यासाठी बोललो, मी काहीही चुकीचं बोललो नाहीये, तरीही वाद सुरू झालाय आणि सभागृहाचे कामकाज थांबवले जात आहे. तर अर्थसंकल्पीय अधिवेशन दरम्यान सभागृहाचे कामकाज चालावे आणि काही काम व्हावे यासाठी मी सभागृहात नाही तर विधानसभेबाहेर दिलेलं विधान आहे, तेही मागे घेतले, तरीही मला निलंबित करण्यात आलंय असं त्यांनी या व्हिडिओमध्ये म्हटलंय.
कल 3 मार्च जब असेंबली ख़त्म हुई, जब मैं बाहर निकला तो टीवी वालों ने मुझसे कहा कि आसाम के मुख्यमंत्री ने राहुल गांधी को औरंगज़ेब की तरह पेश किया है कि उनकी छवि उस तरह की। देखिए, मैं जब उन्होंने औरंगज़ेब की बात किया तो मैंने पहले पढ़ा है कि सतीश चंद्रा जी को, आदरी टुस्के को, डॉक्टर राजीव दीक्षित, डॉक्टर राम पुनियानी, अवध ओझा, मीना भार्गवा, इनकी स्टेटमेंट में मैंने कुछ बोला है, जो तारीफ़ें की हैं उनकी कि मंदिरों को उन्होंने पैसे दिए, उन्होंने किया, इन सब लोगों के स्टेटमेंट में है. इस पर मैंने औरंगज़ेब रहमतुल्लाह अलैह के बारे में बोला, लेकिन इस बात को इतना बढ़ा दिया गया कि जैसे लगता है कि एक तूफान आ गया. मैंने किसी का अपमान नहीं किया. छत्रपति शिवाजी महाराज हो, छत्रपति संभाजी महाराज हो, डॉक्टर भीमराव अम्बेडकर हो, महात्मा ज्योतिबा फुले हो, राजश्री साहू महाराज हो, इन जैसे तमाम महान पुरुषों का हम आदर करते हैं और हमें आदर करना, पूरे देश को आदर करना चाहिए. हम आदर करते हैं. इन्होंने सारे समाज के लिए, सारे धर्म के लोगों को बराबर का दर्जा दिया था. मैंने इन हिस्टोरियन की लिखी हुई किताब, इनके स्टेटमेंट के ऊपर मैंने जो औरंगजेब की तारीफ़ किया, मैंने कभी अपने किसी महापुरुष, चाहे संभाजी महाराज हो, छत्रपति शिवाजी महाराज हो, उनके बारे में कोई एक लफ्ज़ गलत नहीं बोला है. लेकिन अगर इन चीज़ों से किसी को वो लगता है कि इसको तोड़ मरोड़ के पेश करके किसी को लगता है कि मैंने गलत बोला है, तो भाई मैं अपने पूरे स्टेटमेंट को वापस लेता हूँ. असेंबली चलना चाहिए, असेंबली में बहुत सारे काम है. इन इशू पर असेंबली रोकी जाए, मैं समझता हूँ ये महाराष्ट्र की जनता का बहुत सारा काम रुकेगा. आज मुझे असेंबली से खबर मिली कि मुझे इस बजट सेशन, पूरे सेशन के लिए सस्पेंड कर दिया गया है. मेरी तबीयत ख़राब है, ज़ुकाम मुझे हुआ, मैं असेंबली गया नहीं था. 2 दिनों से मेरे ख़िलाफ़ बहुत आंदोलन चल रहा है. मुझे तज्जुब है कि मैंने असेंबली के अंदर कोई ऐसी बात नहीं किया. मैंने बाहर कुछ प्रेस वालों के किसी सवाल के जवाब में वो बातें बोल दी जो इतिहासकारों ने, हिस्टोरियन ने जो लिखी है बातें, जो रोज़ाना कॉलेजेस में, स्कूलों में, बड़ी मीटिंगों में जा कर के वो हिस्टोरियन लोग बच्चों को बताते हैं, वही बातें मैंने बोल दी. तो इसके ऊपर इतना बड़ा गुनाह कि मुझे सस्पेंड किया गया. और मैंने असेंबली का सेशन चले बजट सेशन है, कारपोरेशन इलेक्शन नहीं हुआ है, लोगों के काम रुके हुए हैं, तो मैंने यहाँ तक भी कह दिया कि भाई मैंने जो कहा बोला है ना, अपनी बातों को वापस लेता हूँ, इसलिए मैंने कोई गलत चीज़ बोला नहीं था, लेकिन फिर भी वापस लिया मैंने कि सेशन चलता रहे, ये सब प्रॉब्लम नहीं हो। मैं अब जो है मैं पूछना चाहता हूँ महाराष्ट्र सरकार से कि क्या दोहरा कानून चलेगा यहाँ पर? प्रशांत कोलरकर साहब ने और राहुल शोलापुरकर साहब ने छत्रपति शिवाजी महाराज को कैसे अपमानित किया है, कि कैसे कैसे अल्फाज बोले हैं। मैं अपने मुंह से वो चीज़ें अपने उन महापुरुषों के बारे में इनके कही हुई बातों को दोहराना भी अपने की शर्मिंदगी महसूस करता हूँ, लेकिन उस पर उनको जेल नहीं, उनको कुछ नहीं हुआ। अब मैंने एक चीज़ बोला जो इतिहासकारों ने बोला था, उसके ऊपर इतना बड़ा एक्शन। देखिए, अबू आसिम का मतलब कि मेरे पीछे 5 लाख जनता है और इस जनता के कामों को लेकर असेंबली में मुझे बात करना, डेवलपमेंट की बात करना, फंड की बात करना, ये सब रह गया। आपकी बार आपने रोक दिया इसको। सो मैं समझता हूँ कि ये सस्पेंशन जो हुआ है ना, इस पर दोबारा गौर करना चाहिए। कहीं ना कहीं इसमें ज़्यादती हो रही है मेरे साथ, गलत हो, कानून के मुताबिक नहीं, अपनी मनमानी हो रहा है ये। मैं ज़रूर वकीलों से बात करूंगा, कोर्ट में जाऊंगा, पहले अपने स्पीकर साहब के पास जाऊंगा कि आप न्याय कीजिए। मुझे अफसोस है इस बात का कि किसी इतिहासकार की कही हुई बात के ऊपर निलंबन कर दिया गया और कुछ लोग खुलेआम उन महापुरुषों के बारे में कैसी कैसी बातें कर रहे हैं। न उनकी किताब को बैन किया गया है, न उन पर कोई केस किया गया है। क्या है ये? असेंबली चले, इसलिए मैंने अपनी कही हुई बातों को वापस लेने की बात कर दिया। मैंने कोई गलत बात तो किया नहीं था, लेकिन उसके बाद भी कि ये सब जो बवंडर चल रहा है, जो असेंबली रोकी जा रही है, असेंबली चले और बजट सेशन में कम से कम कुछ काम हो। कॉरपोरेशन इलेक्शन पिछले 3 साल से हुआ नहीं है, गलियां खराब पड़ी हैं, बहुत सारे काम रुके हुए हैं। इसलिए मैंने अपनी उन बातों को जो मैंने असेंबली में बाहर कहा था उसको मैंने वापस भी लिया है, लेकिन उसके बाद भी सस्पेंड किया गया।
रोहा नगरपालिकेतील मुख्याधिकारी श्री एडके यांच्या राज्यात नेमकं काय चाललंय? मंदिर बांधकाम, अपुरा पाणी पुरवठा, औषध फवारणी नाहीये, तुंबलेली गटार आहेत, स्वच्छता नाहीये, सर्वत्र रस्ते खोदलेले आहेत, कुठलंही काम धड झालेलं नाहीये, सर्वच कामे अर्धवट आहेत, विकास कामांवर प्रशासनाचा अंकुश नाहीये, या मुख्याधिकाऱ्यांना रोह्याची वेस सुद्धा माहीत नाहीये असा आरोप करत समीर शेडगे यांनी मुख्याधिकारी यांच्या कामाचे वाभाडे काढलेत. तसेच खासदार सुनील तटकरे यांनी रोहा नगरपालिकेच्या कारभारात लक्ष घालावे अशी मागणी देखील त्यांनी यावेळी केली आहे. तर खासदार सुनील तटकरे यांचा प्रशासनावर वचक आहे, हे राज्यात राजकारण चालवतात. IAS अधिकारी सुद्धा त्यांच्यासमोर काम करताना वचकून असतात. असं असताना देखील रोह्याचे मुख्याधिकारी हे प्रशासक असल्यामुळे नगरपालिका सभागृहात खासदार तटकरेंच्या खुर्चीला खुर्ची लावून बसण्याचं भाग्य त्यांना लाभलंय. अशा भाग्यवान मुख्याधिकाऱ्यांनी रोहेकर नागरिकांना मूलभूत सुविधा देताना कर्तृत्व दाखवावं असंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
आपले सर्वांचे रायगडचे खासदार आदरणीय तटकरे साहेब हे कर्तृत्वाने आणि कामाने खूप मोठे आहेत. आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब त्यांच्याबरोबर ते काम करतात. कुठलेही IPS अधिकारी असतील किंवा IAS अधिकारी असतील, तटकरे साहेबांच्या खुर्चीला बाजूला बाजूला बाजूच्या बाजूला खुर्ची लावून पण बसण्याची कोण हिंमत दाखवत नाही. पण रोह्याला लाभलेले सीओ साहेब हे तटकरे साहेबांच्या बाजूला बाजूला खुर्ची लावून बसतात. एवढं मोठं कर्तव्य कर्तृत्वान सीओ आज आपल्याला रोहेकरांना सापडलेला आहे. आज आपण बघितलं तर सीओ अतिक्रमणावरती जास्त भर देत आहे, पण रोह्यामध्ये चाललेलं जे भुयारी गटरचं काम आहे त्याच्याकडे दुर्लक्ष जात आहे. सीओना अजून रोहा कुठं चालू होतो आणि कुठं समाप्त होतो हेही अजून माहिती नाहीये. आज आपण बघायला गेलं तर भुयारी गटराचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं चालू आहे. पहिलं प्रथम सीओनी हे जे काही ठेकेदार आले हे गुजरातवरनं आलेले आहेत, त्यांच्यासाठी एक खुलं दालन सीओ साहेबांनी दिलेलं आहे. महिला बचत गट जे तटकरे साहेबांनी 50 लाख रुपये खर्च करून म्हाडामध्ये बांधलेलं आहे, ते संपूर्ण अंधन त्यांना दिलेलं आहे. त्याचा संपूर्ण जे काय माल असेल, त्यांचे काय मशिनरी असतील, ते तिथं त्यांनी गोडाऊन म्हणून वापरत आहेत. एकीकडे आपण म्हणतो लेक माझी लाडकी बहीण योजना जी महिलांसाठी तटकरे साहेबांनी इथं केले, पण आज त्याचा उपयोग फक्त त्या ठेकेदाराच्या गोडाऊनसाठी हे पडत आहेत. आज शहरामध्ये आपण जे काय काम बघतात भुयारी गटराचं, ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं चालू आहे. खरं म्हणाल तर दमखाडीपासून ते खारी पोलीस स्टेशन पर्यंत जे काय काम कॉन्क्रिटीकरण झाले आहे त्याच्या खालचे सगळे मॅनहोल्स आता बुजलेले आहेत. तिथून आता कुठेही असा रस्ता नाही काय राहिलेला नाहीये का जिथे आपण खोदून करून पुन्हा ते रस्ता हे करू. आज जो काय ठेकेदार जे काय काम करत आहे त्या ह्याच्यामध्ये ते खोदाई करतात, तो चिखलाचा माती पुन्हा त्यातच टाकतात. एस्टिमेट असा बोलतो का तुम्ही एकदा खोदाई केलं का त्यामध्ये एक चांगला मुरूम आणून टाकायला लागतो, त्याच्यामध्ये रोलिंग करायला लागतो, सोलिंग करायला लागतो आणि RMCनी पुन्हा RMCचा प्लांटमधला कॉन्क्रिटीकरण आणून त्याच्यावरती येत नाही. पण असं कुठलंही काम तिथं होत नाहीये ना. सीओ साहेब तिथं सगळीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. का एवढं दुर्लक्ष केलंय मला काय माहिती नाहीये. पण हे सगळं अत्यंत सांगायला गेलो तर रोहेकरांच्या दृष्टीने खूपच हे क्लेशदायक आहे. आज STP plant म्हणजे स्लज ट्रीटमेंट प्लांटसाठी आपल्याला आज जागा नाहीये. अष्टममध्ये आपण जे काय बांधणार आहोत त्या ह्याच्यामध्ये पण तिथं पण आपल्याला जागा सापडत नाहीये. ती जागा जी काय आहे ती अत्यंत उंचावरती आहे. हा पाणी इथनं रोहे शहरातून तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. पोहोचला तर ते नदीच सोडून द्यायला लागेल. मग आपली नदी पुन्हा कुंडलिका जी आपली मायभवानी आहे ती पुन्हा आपली खराब होणार आहे. त्यामुळे कुठलाही नियोजन या सीओ साहेबांकडे नाही आहे. मी विनंती करतो तटकरे साहेबांना का आपण ह्या ह्याच्यामध्ये संपूर्ण लक्ष टाकावं आणि रोहेकरांना न्याय द्यावं आणि या कर्तव्य दक्ष सीओ साहेब यांच्यावरती लक्ष घालावं. आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, नगरविकास मंत्री आदरणीय शिंदे साहेब असतील यांच्याकडे नक्की करणार आहोत आणि अगदी पहिली करणार आहोत. आम्ही पत्र पण आमचे टाईप झालेले आहेत. आम्ही नक्की त्याचे हे सगळे पुरावे मुख्यमंत्री आणि यांच्याकडे देणार आहोत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल या ह्याच्यामध्ये नक्की आवाज उठवणार आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अभिनेता नयन जाधव. आपल्याला एक आनंदाची बातमी सांगायची ती अशी की अभिनय स्पर्धा सुरू होते, ज्यामध्ये प्रथम पारितोषिक आहे 51,000 आणि तीसुद्धा एकपात्री अभिनय स्पर्धा बरं का. म्हणजे एवढ्या मोठ्या रकमेची पारितोषिक या स्पर्धेत मिळणार आहेत, तर ही खूपच आनंदाची गोष्ट आहे नाही का. म्हणजे प्रथम पारितोषिक 51,000, द्वितीय पारितोषिक 21,000 आणि तृतीय पारितोषिक आहे 11,000चं. मला वाटतं खूप मोठी स्पर्धा ही होणार आहे. तर मला असं वाटतं की म्हणजे जे अभिनय क्षेत्रात उतरणार आहेत, ज्यांना आवड आहे अभिनय करण्याची, तर त्यांनी या स्पर्धेत नक्की भाग घ्यावा. आणि पारितोषिक तर हा भाग वेगळा आहे, पण आपल्याला कितपत जमतंय हे प्रूव्ह करण्याची ही एक संधी आहे असं मला वाटतंय. आणि जर अरे यार पारितोषिक जर मिळालं तर मग काय 51,000 कुठे गेलेच नाहीत ना. <laughs> तर मला असं वाटतं की या स्पर्धेत आपण सर्वांनीच नक्की सहभाग घ्यावा. तर कलावैभव महाराष्ट्राचा एकपात्री अभिनय स्पर्धा संपन्न होते, तर नक्की यात भाग घ्या. All the best.
आम्ही सरकारला अध्यक्षांच्या माध्यमातून लक्षवेधी प्रश्न विचारत असतो. काल देखील आम्ही काही प्रश्न विचारले. काल अधिवेशनात सरकारमधल्याच काही आमदारांनी गोंधळ घातल्यामुळे महत्त्वाच्या चर्चा झाल्या नाहीयेत. काही प्रश्न हे अध्यक्षांच्या माध्यमातून मंजूर झाले होते आणि पट्ट्यावर देखील आले होते, यावर चर्चा झाली नाहीये. कालचा तिसावा प्रश्न होता, परभणी इथे न्यायालयीन कोठडीत झालेला सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू. तर जेव्हा मृत्यू झाला त्यावेळेस अनेक लोक तिथे गेले होते असं रोहित पवार यांनी यावेळी म्हटलंय.
काल अधिवेशनाचा दुसरा दिवस होता. प्रत्येक दिवशी महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या वतीने आम्ही सरकारला अध्यक्षांच्या माध्यमातून प्रश्न लक्षवेधी त्या ठिकाणी विचारत असतो. काल काही प्रश्न, ते सुद्धा महत्त्वाचे प्रश्न आम्ही सरकारला विचारले होते, पण काल अधिवेशनामध्ये सरकारमधल्याच काही आमदारांनी गोंधळ घातल्यामुळे काल अधिवेशनामध्ये काही महत्त्वाच्या चर्चा झाल्या नाहीत. पण काही प्रश्न हे अध्यक्षांच्या कार्यालयाच्या माध्यमातून मंजूर झाले होते आणि काल पटलावर आले होते, पण दुर्दैवाने त्याच्यावर चर्चा झाली नाही. ते महत्त्वाचे असल्यामुळे काही गोष्टी या ठिकाणी मी मांडत आहे. काल 30वा नंबरचा प्रश्न, खरं तर अध्यक्षांना आम्ही विनंती करतो, काही महत्त्वाचे प्रश्न जे असतात ते तुम्ही 30व्या, 35व्या, 40व्या नंबरवर न टाकता पहिल्या 10मध्ये टाकलं तर त्याच्यावर चर्चा तरी होईल. 30व्या नंबरचा प्रश्न होता, परभणी येथे एका व्यक्तीचा न्यायालयीन कोठडीत झालेला मृत्यू, म्हणजे सोमनाथ सूर्यवंशीच्या बाबतीतला हा विषय त्या ठिकाणी आम्ही मांडला होता. जेव्हा ही हत्या झाली होती, मृत्यू झाला होता, अनेक नेते तिथं गेले होते, माझ्यासारखा कार्यकर्ता सुद्धा तिथं गेला होता. तिथं गेल्यानंतर कशा पद्धतीने सोमनाथचा मृत्यू झाला हे तिथे असणाऱ्या लोकांनी सांगितलं आणि लोकांचं मत आहे आणि आमचं सुद्धा मत आहे, याला पूर्णपणे पोलीस प्रशासन जबाबदार आहे. आम्ही जेव्हा त्यावेळेस म्हणत होतो की सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू हा पोलीस कोठडीमध्येच झाला, त्याचा अर्थ त्याला त्या ठिकाणी त्याला मारण्यात आलं, तेव्हा सरकारकडनं बोलण्यात आलं होतं असं कुठेही काही झालेलं नाही. पण आम्ही हा प्रश्न काल सरकारला जेव्हा विचारला तेव्हा सरकारने मान्य केलं की सोमनाथचा मृत्यू हा पोलीस कोठडीमध्ये झाला. त्याच्याचबरोबर सरकारने हे सुद्धा त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की या विषयाच्या बाबतीत आम्ही एक सेवानिवृत्त न्यायाधीश माननीय VL Achaliya यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत केलेली आहे, पण या समितीने काय केलं हे अजूनपर्यंत त्यांनी सांगितलेलं नाही. त्यामुळे काल या प्रश्नाच्या माध्यमातून सरकारचं लक्ष सोमनाथ सूर्यवंशीकडे पण देण्याचं आणि आणण्याचा आम्ही विचार त्या ठिकाणी केला आणि याच्यापुढे त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही सर्वजण मिळून तिथं लढणार आहोत. बीडच्या बाबतीतला प्रश्न आम्ही मांडला होता, तो 12व्या नंबरला होता.
त्याच्यामध्ये आम्ही असं म्हणालो होतो की बीड जिल्ह्यातील हत्या झालेल्या प्रकरणातील संबंधित अटक करून कारवाई करण्याबाबत हा एक मुद्दा होता. काल धनंजय मुंडेंनी त्या ठिकाणी राजीनामा दिला, तो विषय तिथं संपतो असं नाही, त्यांना FIR मध्ये सह आरोपी करा अशी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी मागणी करत आहोत. ते त्या बाबतीत काय होईल बघू. पण आम्ही विचारलं होतं गेल्या 10 महिन्यामध्ये बीडमध्ये किती मृत्यू मर्डर झाले हे तुम्ही त्या ठिकाणी सांगा. 10 महिन्यामध्ये 36 खून हे बीडमध्ये तिथं झाले आहेत आणि त्याच्यामध्ये नावं कोण आहेत? महादेव मुंडे, बानगर, तसंच घरबुडे, आंधळे. म्हणजे काही लोक संतोष देशमुखचा विषय आपण जेव्हा लावून धरत होतो तेव्हा जातीवादाचा विषय त्या ठिकाणी आणत होते, पण ही नावं आपण बघितली आणि असे कितीतरी बघितले तर अनेक समाजाच्या लोकांवर तिथं अन्याय झाला, त्यांचा मृत्यू झाला, त्यामुळे ह्या सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्याच्यामध्ये खोलात जाऊन याच्यावर कुठेतरी डिटेलमध्ये जाऊन इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे असं आमचं मत आहे. आणि त्यावेळेस आम्ही बोललो होतो की हा वाल्मिक कराड पोलिसांना फोन करायचा की याला शस्त्र परवाना द्या, त्याला शस्त्र परवाना द्या, तेव्हा तिथं असणाऱ्या सरकारने आम्हाला सांगितलं होतं की हे काही हवेत बोलत आहेत. 206 लोकांना त्या ठिकाणी शस्त्र परवाने दिले होते फक्त फोनवर. मग आम्ही जेव्हा हा प्रश्न तिथं विचारला तेव्हा सरकार म्हणते त्यातले 109 का 10 लोकांचे शस्त्र परवाने आम्ही कॅन्सल केले. म्हणजे आम्ही मुद्दे मांडत असताना खरे मुद्दे त्या ठिकाणी मांडत होतो, पण सरकार फक्त दिशाभूल करण्याचा प्रयत्न तिथं करत होते. त्यामुळे संतोष देशमुखांना न्याय देत असताना या लोकांना जिथं त्या ठिकाणी मर्डर झालाय त्यांना सुद्धा त्या ठिकाणी न्याय देण्याची जरूरत आहे. त्याच्याच बरोबर हा जो वाल्मिक कराड आहे त्याच्या विरोधात अनेक लोकांना आवाज उठवायचा आहे. त्यामुळे बीडच्या लोकांना मी विनंती करेल की आता कुणीही तिथं घाबरू नये. महिलांना अत्याचार झाला असेल, मर्डर झाला असेल, हाणामारी झाली असेल, जर वाल्मिक कराडच्या विरोधात तुम्हाला त्या ठिकाणी पुढाकार घ्यायचा असेल तर तुम्ही घ्या, अख्खा महाराष्ट्र हा तुमच्या बरोबर आहे या ठिकाणी आम्ही सर्वजण सांगतो. त्यानंतर रायगड रेपबद्दल आम्ही विषय सरकारला विचारला होता, ज्याच्यामध्ये एका तरुणीवर बलात्कार झाला, दुर्दैवाने तिचा त्या ठिकाणी खून सुद्धा झाला होता. आम्ही प्रश्न विचारला होता की त्या बाबतीत काय सरकारला म्हणायचं आहे आणि आम्ही हेही विचारलं होतं की तिच्यावर बलात्कार झाला होता आणि मर्डर झाला होता का, तर दुर्दैवाने असंवेदनशील गृह मंत्रालयाच्या माध्यमातून आम्हाला जे उत्तर आलं हे अंशतः खरे आहे. म्हणजे आम्हाला कळत नाही की त्या मुलीवर रेप झाला, तिचा मर्डर झाला, याच्यामध्ये अंशतः काय, म्हणजे सरकार महिलांच्या बाबतीत किती संवेदनशील आहे हे या ठिकाणी या माध्यमातून कळतं. गेल्या काही दिवसांमध्ये सुद्धा गडचिरोलीला रेप झाला, पुण्यामध्ये रेप झाला, पण त्याच्या बाबतीत अजून सरकारने कुठेही त्या ठिकाणी ठोस पावलं घेतलेली आपल्या सगळ्यांना दिसत नाही. शक्ती कायदा आणला पाहिजे असं आम्ही सगळेजण म्हणतो, पण अशा पद्धतीने सरकार जर उत्तर देत असेल तर म्हणजे ते अतिशय दुर्दैवी गोष्ट असं आपल्याला म्हणावं लागेल. शेवटचा मुद्दा काल आम्हा सगळ्यांना म्हणजे सर्व आमदारांना विनंती करण्यात आली आहे सरकारच्या माध्यमातून की छत्रपती संभाजीराजेंवर जो पिक्चर केला गेला आहे छावा, तो पिक्चर बघण्यासाठी आयनॉक्स थिएटरमध्ये संध्याकाळी 5 का 6 वाजता आम्हाला जायचंय. तिथं कोण कोण येणार आहे, तर तिथं मुख्यमंत्री येणार आहेत, तिथं दोन्ही उपमुख्यमंत्री येणार आहेत, मंत्री येणार आहेत आणि सर्व आमदार असतील असं आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. मी स्वतः तो पिक्चर बघितलेला आहे. तो पिक्चर बघून मी भावनिक झालेलो आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये तिथं गेल्यानंतर तो पिक्चर बघत असताना जेव्हा आम्ही भावनिक होतो तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे सगळे जे महामानव होऊन गेले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, या महामानवांच्या विरोधात जो कुणी विरोधात बोलतो त्याच्या विरोधात अख्खा महाराष्ट्र एकत्रित येत असतो. आणि आम्ही सुद्धा हेच म्हणतोय की जी व्यक्ती महामानवांच्या विरोधात बोलते त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. तेव्हा आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जर पिक्चर बघायला जात असतील तर आमदार म्हणून नाही पण नागरिक म्हणून मी या ठिकाणी म्हणतो, तो तुम्हाला हक्क आहे का, हा विचार त्या ठिकाणी या सगळ्या मंत्र्यांनी तिथं केला पाहिजे. त्याचं मुख्य कारण म्हणजे राहुल सोलापूरकर नावाचा जो माणूस आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात तिथं त्यांनी वक्तव्य केलं, त्याचा विरोध आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी केला. हे करत असताना सुद्धा सरकारने ठीक आहे छातूर मातूर तिथं काही वक्तव्य केलं, पण 10 दिवसानंतर या राहुल सोलापूरकरला पुणे महानगरपालिकेमध्ये सांस्कृतिक धोरण बनवण्यासाठी, म्हणजे ज्याची कुठलीच लायकी नाही, जो मेंटल हॉस्पिटलमध्ये जाण्याच्या लायकीचा आहे, त्याला महापालिकेचे सांस्कृतिक धोरण बनवण्याची समितीमध्ये त्या ठिकाणी घेतलं गेलं. म्हणजे मूर्खपणा बघा या सरकारचा की अशा व्यक्तीला त्या ठिकाणी जबाबदार दिली की ज्याला मेंटल हॉस्पिटलमध्ये सुद्धा कदाचित भरती करून घेणार नाही अशी ती परिस्थिती आहे. त्याच्याचबरोबर कोरटकर नावाचा एकदम वेडा माणूस नागपूरचा, स्वतःला खूप शहाणा समजतो. आता हा माणूस कोण आहे, तर हा डील मेकर आहे, हा कुठेतरी त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर आहे, हा डील बनवतो. म्हणजे मंत्रालयामध्ये सामान्य लोकांना एंट्री नाही, पण या कोरटकर आला, कुठल्या गाडीत आला, रोल्स रॉईस असो 10 कोटीची नाही तर कुठे, त्याला लगेच त्या ठिकाणी आत घेतलं जातं, कुठल्याही मंत्र्यांकडे तिथं जायला मिळतं. कोरटकर कोण, तर महागड्या महागड्या जाहिराती करणारा, म्हणजे असं म्हणलं जातं मुख्यमंत्री साहेबांचा एकदम खासम खास लहानपणीपासूनचा मित्र. माझं म्हणणं आहे की मित्र आहे म्हणून त्यात काय हे नाही, पण माझं असं म्हणणं आहे की मुख्यमंत्री साहेब हे मित्रांचे मुख्यमंत्री नाहीत, मुख्यमंत्री साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे. आणि कोरटकर छत्रपती संभाजीराजे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अशा काही लेवलला जाऊन बोललाय ते आम्हाला बोलता सुद्धा येत नाही. त्याच्यावर तुम्ही कारवाई करत नाही, त्याला तुम्ही पोलीस प्रोटेक्शन देता आणि पोलीस प्रोटेक्शन असताना हा महाशय मध्य प्रदेशमध्ये तिथं पळून जातो. त्या बाबतीत तुम्हाला काय करता येत नाही, त्याच्यावर तुम्ही कारवाई करू शकत नाही, त्याच्यावर तुम्ही जेलमध्ये टाकू शकत नाही. त्याच्याकडे 10 कोटीची रोल्स रॉईस आहे. आता ही रोल्स रॉईस कोणाची? तर ही 4700 कोटी रुपये लुटणाऱ्या पुण्यातील समृद्ध जीवन ग्रुपचा जो मालक आहे महेश मोटेवार याची WB 02 AB 0123 नावाची 10 कोटीची रोल्स रॉईस आहे. ही कोणाकडे? ही ईडीकडे आणि सीबीआयकडे. आता ईडी आणि सीबीआयच्या ताब्यात असलेली गाडी बाहेर कशी येते आणि हा महाशय कोरटकर का कोण आहे त्याच्याकडे ती गाडी कशी येते, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणजे त्याचा अटका हा कोरटकर पोहोचलेला माणूस आहे, राज्यातला मंत्र्याच्या जवळ आहे आणि केंद्रातल्या नेत्यांच्या जवळ आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. त्यामुळे मी या फिक्सरला, या दलालाला आणि या मूर्ख माणसाला सरकारच्या माध्यमातून आत्ताच्या आत्ताच पोलीस कोठडी त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. आणि आज मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सर्व नेते जे पिक्चर बघायला चालले छावा, त्यांना मला असं वाटतं की एक नागरिक म्हणून तो त्या ठिकाणी त्यांना हक्क नाही, कारण तुमच्याकडे एवढी पॉवर आहे, तुमच्याकडे एवढे सारे आमदार आहेत, तुमच्याकडे एक हाती सत्ता आहे आणि पोलीस प्रशासन तुमचं ऐकत नसेल आणि कोरटकरला जर तुम्ही पकडू शकत नसाल तर मला असं वाटतं की सरकार चालवण्याची तुमची सुद्धा लायकी नाही. त्यामुळे एक नागरिक म्हणून विनंती करतो की त्याला आधी कोठडीत घ्या आणि मग त्या ठिकाणी तुम्ही पिक्चर बघायला जावा, असंच या ठिकाणी विनंती मी सरकारला या ठिकाणी करतो. त्याच्याचबरोबर अनेक फोटो आहेत लहानपणीपासून मोठ्या मोठ्या नेत्यांपर्यंत. आता हे जबाबदार आहेत मुख्यमंत्री हे आत्ता तरी सांगता येणार नाही, पण माझं एवढंच म्हणणं आहे की या व्यक्तीवर कारवाई झाली पाहिजे, एवढीच विनंती या ठिकाणी करतो.
अबू आझमींच्या विरोधात कोल्हापुरात आंदोलन सुरू असून आमदारकी रद्दची मागणी आंदोलकांकडून करण्यात येते. तर आमदार अबू आझमी यांनी वारंवार औरंगजेबाचे उदात्तीकरण आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान केल्यामुळे कोल्हापुरातील हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाली आहे. कोल्हापुरातील हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने आमदार अबू आझमी यांच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराज चौकात आंदोलन करण्यात आलंय. यावेळी अबू आझमी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला हालहाल करत आंदोलन करण्यात आलंय. तसेच अबू आझमी यांची आमदारकी रद्द करावी आणि विधान भवनात प्रवेश देऊ नये अशा घोषणा यावेळी करण्यात आल्या. तसेच अबू आझमी जर कोल्हापुरात आले तर त्यांना कोल्हापुरी पायतानाचा हिसका दाखवू असेही त्यांनी यावेळी म्हटलंय.
या महाराष्ट्राचा विधानभवनाचा एक सदस्य अबू आझमी हा सातत्यानं औरंगजेबचं उदात्तीकरण करतो आहे आणि संभाजी महाराजांची बदनामी, छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी यानं सातत्यानं याचं वक्तव्य असतं आहे. तर या अबू आझमीचं आमदारकी रद्द करावी आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशा पद्धतीची आज आपण मागणी केलेली आहे. या छत्रपती शिवाजी चौकामध्ये ज्या पद्धतीनं औरंगजेबनं ज्या छत्रपती संभाजी महाराजांना हलाल केलं त्याच पद्धतीचं या ठिकाणी त्यांच्या पुतळ्याच्या प्रतिमात्मक त्यांचे डोळे फोडले, त्यांचं तोंड फोडलं, अशा पद्धतीचं या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त केलेला आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये आम्ही आव्हान करतो, याच्या अगोदरसुद्धा कोल्हापूरचा हिस्सा अबू आझमीला आम्ही दाखवलेला आहे आणि अबू आझमी ज्या दिवशी येईल त्या दिवशी कोल्हापूर सकल हिंदू समाज आमच्या स्टाईलनं त्याला उत्तर देऊ.
चिखलीत संतोष देशमुख हत्येच्या निषेधार्थ शिवसेना शिंदे गट आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. तर बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्या प्रकरणाने महाराष्ट्रात पुन्हा संताप उसळलाय. या घटनेच्या निषेधार्थ या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड याला फाशी देण्याची मागणी शिवसेना शिंदे गटाच्या वतीने करण्यात आली असून चिखली येथे शिंदे यांच्या शिवसेनेने चिखली येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आंदोलन केलंय. वाल्मिक कराडच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून त्यांचा पुतळा जाळून तीव्र निषेध आंदोलन करण्यात आलं असून यावेळी आंदोलकांनी वाल्मिक कराडला फाशी देण्याची मागणी केली आहे आणि अशा प्रकारची जोरदार घोषणा देत त्यांनी निषेध नोंदवलाय.
नुकत्याच संतोष देशमुख हत्याकांडातील आरोपी वाल्मिक कराड व त्याचे सहकारी यांनी ज्या क्रूरपणे संतोष देशमुख यांची हत्या केली, त्या हत्येच्या निषेधार्थ वाल्मिक कराड याला सुद्धा फाशी व्हायला पाहिजे, कारण खरा या घटनेचा सूत्रधार वाल्मिक कराडच आहे. आणि या घटनेमध्ये म्हणजे अफजल खानाच्या काळामध्ये सुद्धा अशी अमानुष हत्या झाली नाही, अशी अमानुष हत्या या लोकांनी या संतोष देशमुखची केलेली आहे. ज्याला मरताना सरकार सुद्धा विचारते की तुझी शेवटची इच्छा काय आहे, पण या अमानुष क्रूर अशा वाल्मिक कराड व त्याच्या सहकाऱ्यांनी याला पाणी मागितलं तर पाणी न देता लघुशंकेद्वारे त्याला पाणी पाजण्यात आलं. ही घृणास्पद बाब जेव्हा लक्षात आली तेव्हा खरंच मन हेलावून जाण्यासारखी ही घटना आहे. याचा मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड याला फाशी झालीच पाहिजे, हे आंदोलन आम्ही आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये करत आहोत.
वाल्मिक कराड फाशी नमस्कार, माझं नाव उदय साळवी. अनेक मालिकांमधून तुम्ही मला पाहत आलेला आहात. मित्रांनो, News Marathi 24x7 channel आपल्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त घेऊन येत आहे महाराष्ट्रातील सर्व कलाकारांसाठी एक सुवर्ण संधी, आपली कला संपूर्ण महाराष्ट्रासमोर सादर करण्याची. News Marathi 24x7 channel घेऊन येत आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठी एकपात्री अभिनय स्पर्धा, कलावैभव महाराष्ट्राचा. मित्रांनो, या स्पर्धेचं पहिलं पारितोषिक असणार आहे 51,000, दुसरं असणार आहे 21,000 आणि तिसरं पारितोषिक असणार आहे 11,000 रुपये. News Marathi 24x7 हे चॅनल अनेक चित्रपट, अनेक मालिका, रियालिटी शो, कॉमेडी शो असे कार्यक्रम करणार आहे. त्यात सुद्धा आपला सहभाग असू शकतो. तर मित्रांनो, वाट कसली बघताय? आजच आपला प्रवेश निश्चित करा. धन्यवाद.
कोल्हापुरात इंडिया आघाडीच्या प्रशांत कोरटकरांच्या निषेधार्थ जवाब दो असं आंदोलन करण्यात आलंय. तर छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य केल्याबद्दल नागपुरातील प्रशांत कोरटकरांच्या विरोधात राज्यभर आंदोलन केले जात आहेत. त्यातच आता कोल्हापुरात इंडिया आघाडीच्या वतीने प्रशांत कोरटकरांच्या निषेधार्थ जवाब दो असं आंदोलन करण्यात आलंय. तर यावेळी कोल्हापूर दौऱ्यावर येत असलेल्या मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवण्यात येणार आहे. इंडिया आघाडीच्या झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. कोरटकर यांच्यावर कारवाईच्या मागणीसाठी हे जवाब दो आंदोलन करण्यात आलंय.
साहेब, उद्या मुख्यमंत्री कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत. खरं तर इंडिया आघाडीकडून निदर्शनं केली जाणार आहेत का? कशा पद्धतीचं नियोजन झालं?
खरं तर इंडिया आघाडीच्या वतीने जे जाहीर केलेले आहे की निदर्शन करून काळे झेंडे मुख्यमंत्र्यांना दाखवायचे. प्रशांत कोरटकर हा कुठला? हा नागपूरचा. गृह खातं मुख्यमंत्र्यांकडे आहे. हा सापडत कसा? पण सापडला तर तुम्ही हायकोर्टमध्ये अपील करून त्याचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे. उठसूट शिवरायांचा, संभाजीरायांचा अपमान करायचा, धमक्या द्यायच्या इतिहासांना, आमच्या इथल्या तज्ज्ञ लोकांना, आमच्या इंद्रजित सावंतला, ही कुठली पद्धत चाललेली आहे? कुठल्या दिशेला हा महाराष्ट्र चाललेला आहे आमचा हा? आणि म्हणून जे आमचं ठरलेलं आहे, ते माझं मत मी मांडलं होतं की अशा वेळी जर गृह खात्याचे प्रमुख येत असतील, मुख्यमंत्री असतील, तर कोल्हापूर बंद करून आपल्या भावना आपण व्यक्त करणं गरजेचं आहे. परंतु इंडिया आघाडीचं मत सगळ्यांचं असं आहे की उद्या परवा ह्या 2-3 दिवसात परीक्षा सुरू आहेत आणि त्यामुळे कोल्हापूर बंद न करता विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये, विद्यार्थी त्रास होऊ नये म्हणून कोल्हापूर बंद वगळून त्यांना आपण काळे झेंडे दाखवायचा आपण निश्चित केलेला आहे एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात निषेध करायचा. कोरटकरला कुठल्याही परिस्थितीमध्ये जेरबंद करा, त्याचा बंदोबस्त करा, ही मागणी आमची कायम आहे. आणि त्यांनी याच्या आधी तरी केलं तर आम्हाला आनंद आहे, त्यांचा आम्ही स्वागत करू.
कशा पद्धतीने
त्या ठिकाण ते आता कुठल्या मार्गाने येत आहेत, वारणे मार्गाने येत आहेत, पन्हाळ्या मार्गाने येत आहेत, कुठल्या ठिकाणी आलं आणि किती पोलीस बंदोबस्त लावला, तर आमचा हा निषेध इंडिया आघाडी वतीने निश्चित ठरलेला आणि करणारच आहे.
खरं तर मुख्यमंत्र्यांना
तर ही होती आजची महाराष्ट्र बुलेटिन. अशाच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा महाराष्ट्र बुलेटिन फक्त News Marathi 24x7 वर. नवा भारत नवा विचार.